नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN Study Centreमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसरा घटक महाराष्ट्राच्या भूगोलमधला पाहतोय, तो म्हणजे महाराष्ट्र प्राकृतिक विभाग. याच्यामध्ये महाराष्ट्रातले प्राकृतिक विभाग याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर याच्या अगोदर एक मी महाराष्ट्राच्या भूगोलावरला पहिला घटक अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि नंतर या व्हिडिओला पाहायला सुरुवात करा. तर आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातले प्राकृतिक विभाग याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आपले आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्राचे प्रमुख तीन प्राकृतिक विभाग आहेत. किती प्राकृतिक विभाग आहेत? तीन. त्याच्यामध्ये पहिला विभाग आहे कोकण किनारपट्टी, दुसरा विभाग आहे सह्याद्री किंवा त्यालाच पश्चिम घाट म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि तिसरा आहे महाराष्ट्र पठार किंवा दख्खन पठार. तर या व्हिडिओमध्ये आपण जो पहिला प्राकृतिक विभाग आहे कोकण किनारपट्टी याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आणि याच्यानंतर मी दोन व्हिडिओ वेगवेगळे अपलोड करणार आहे. त्याच्यामध्ये सह्याद्री पर्वताचा एक व्हिडिओ असेल आणि महाराष्ट्र पठार याच्याविषयी माहिती असेल. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही अशा स्वरूपात माहिती आपण देणार आहोत. कोकण किनारपट्टीविषयी माहिती घेऊया. तर कोकण किनारपट्टीचे पूर्वीचे काही नावं होती त्याच्याविषयी माहिती घेऊ. याच्यावर एम पी एस सीनं एक वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर कोकणची पूर्वीची नावं काय काय होती? तर मूषक हे सुद्धा नाव होतं, आळूक नाव होतं, कुपक नाव होतं, अपरांत म्हणून सुद्धा कोकणाला ओळखल्या जाते. तसेच परशुरामाची भूमी असं म्हणून सुद्धा कोकणाला ओळखल्या जाते. तर एवढे नावं तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मग कोकणाचं स्थान कुठं आहे? तर कोकणाचं स्थान हे सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र यांच्या दरम्यानचा जो चिंचोळा प्रदेश आहे त्याला कोकण किनारपट्टी म्हणून ओळखल्या जाते. याचा विस्तार कुठून कुठपर्यंत आहे याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. तर उत्तरेकडे उल्हास नदी खोऱ्यापासून दक्षिणेकडे रेडी बांध्यापर्यंत हा प्रदेश आहे. याचा बऱ्याच वेळा प्रश्न कशावर विचारण्यात येतो? तर उत्तरेकडलं टोक आणि दक्षिणेकडलं टोक याच्यावर प्रश्न विचारण्यात येतो. उत्तरेकडे दमणगंगा ते दक्षिणेकडे तेरेखोल हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. याच्यावर प्रश्न विचारण्यात येतो. दमणगंगा ते तेरेखोल दरम्यान कोकण किनारपट्टी पसरलेली आहे. यानंतर आता पहा कोकणाची निर्मिती कशी झाली याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कोकणाची निर्मिती ही सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन झालेली आहे. प्रस्तरभंग होऊन काय झालेली आहे? तर कोकणाची निर्मिती झालेली आहे. आणि किनाऱ्याचे निम्नजन खचणे होऊन म्हणजेच काय, तर महाराष्ट्र पठाराचा पश्चिम भाग खचल्याने हा प्रदेश निर्माण झाला आहे असं सुद्धा म्हणले जाते. आणि याचा प्रकार कोणता आहे? तर कोकण किनारपट्टी रिया प्रकारची आहे असं म्हटले जाते. तर रिया प्रकारची म्हणजे काय, तर ही नद्याने खणून काढलेली ही भूमी आहे. म्हणजे या प्रदेशामध्ये असा जर आपण मध्ये कुठं कुठं तर भाग पाहिला तर हा नद्याने खणून काढलेला असा प्रदेश आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे या जी किनारपट्टी आहे तिला काय म्हणतात? रिया प्रकारची किनारपट्टी म्हणतात. लांबी आणि क्षेत्रफळ याच्याविषयी माहिती घेऊ तर कोकणाची दक्षिणोत्तर लांबी सातशे वीस किलोमीटर आहे. म्हणजे इथं तुम्ही पाहू शकता नकाशामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे पहा किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे पहा तर कोकणाची पूर्ण लांबी किती किलोमीटर भरते? सातशे वीस किलोमीटर भरते. आणि महाराष्ट्राला समुद्रकिनारासुद्धा कोकण किनारपट्टीला लाभलेला असल्यामुळं सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे, तो इथं पॉईंट कव्हर होईल. आणि मा जे क्षेत्रफळ आहे कोकण किनारपट्टीचं ते किती आहे? तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किमी आहे. महाराष्ट्राच्या एकूण दहा टक्के भाग कोकण किनारपट्टी व्यापते. आता महाराष्ट्राचं क्षेत्रफळ तुम्हाला माहीत आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी आहे. त्याच्यापैकी तीस हजार तीनशे चौऱ्याण्णव चौरस किमी क्षेत्रफळ कोकणाचं आहे. हा पॉईंटसुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर कोकण किनारपट्टीची रुंदी किती आहे? तर सरासरी रुंदी किती आहे? तीस ते साठ किमी आहे असं पुस्तकामध्ये दिलं आहे. पण एम पी एस सीनं प्रश्न विचारून एक वेळा उत्तर काय दिलं आहे तर बावन्न ते साठ किलोमीटर आहे असं दिलेले आहे. त्याच्यानंतर उत्तरे उत्तरेकडे रुंदी किती आहे? नव्वद ते पंच्याण्णव किमी आहे. त्याच्यानंतर दक्षिणेकडे रुंदी किती आहे? चाळीस ते पंचेचाळीस किमी आहे. आणि सर्वात जास्त जर रुंदी म्हणलं तर उत्तरेकडे उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये आहे, ती शंभर किलोमीटरच्या जवळपास भरते. एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नंतर कोकण किनारपट्टीचे वैशिष्ट्ये आपण पाहूया. तर कोकण किनारपट्टी दक्षिणेकडे अरुंद तर उत्तरेकडे रुंद आहे. तुम्ही या नकाशात सुद्धा पाहू शकता, उत्तरेकडे रुंदी कोकण किनारपट्टीची जास्त आहे आणि दक्षिणेकडे रुंदी कमी आहे. त्यामुळे दक्षिणेकडे तो अरुंद आहे आणि उत्तरेकडे रुंद आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. उल्हास नदी खोऱ्यात रुंदी सर्वाधिक म्हणजे शंभर किमी आहे. म्हणजे उल्हास नदी उत्तरेकडल्या भागात वाहते, त्याच्यामुळं रुंदी तिची उल्हास नदी खोऱ्यात सर्वाधिक आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा. उत्तरेकडील भूभाग जो आहे तो बेसाल्ट खडकाचा बनलेला आहे आणि द भूभाग जो आहे तो जांभा खडकाचा बनलेला आहे. म्हणजे उत्तरेकडे कोणता खडक आढळतो तर बेसाल्ट खडक आढळतो. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. आणि दक्षिणेकडे जांभा खडक आढळतो आणि हा जांभा खडक जो आहे तो अति पावसामुळे तयार झालेला आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. तर कोकणच्या अरुंदपणामुळे येथील नद्यांची लांबी कशी आहे? कमी आहे आणि नद्यांचं खनन कार्य मात्र तीव्र असते. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. आता कोकणाचे उपविभाग पाहूया. तर कोकणाचे दोन उपविभाग पाडले जातात. त्याचा पहिला भा उपविभाग आहे उत्तर कोकण. याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्याचा समावेश होतो. तर दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोनच जिल्ह्यांचा समावेश होतो. हा जर तुम्ही लक्षात ठेवला तर उत्तर कोकण तुमच्या लक्षात राहून जाईल. तर हा जो भाग आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग हा अधिक खडकाळ आणि डोंगराळ भाग आहे. त्यानंतर कोकणामध्ये खलाटी आणि वलाटी या संकल्पनासुद्धा विचारल्या जातात. तर कोकणातली खलाटी ही संकल्पना काय आहे तर पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सकल भागाला खलाटी असे म्हणतात. तर खलाटी कशाला म्हणतात? पश्चिमेकडला जो अरबी समुद्राचा सकल भाग आहे त्याला खलाटी म्हणतात. आणि वलाटी कशाला म्हणतात? तर खलाटीच्या पूर्वेस जे डोंगरी भाग आहे त्याला काय म्हणतात? वलाटी म्हणतात. म्हणजे सह्याद्री पर्वताच्या जवळचा डोंगरी भाग त्याला तुम्ही वलाटी म्हणू शकता आणि अरबी समुद्राकडे जो सकल भाग आहे त्याला खलाटी म्हणून ओळखल्या जाते. तर कोकणातील प्रमुख नद्या आपण पाहूया. तर कोकणातील प्रमुख नद्याविषयी माहिती घेऊ. तर उल्हास, वैतरणा, सावित्री, वशिष्ठी, शास्त्री, तेरेखोल इत्यादी महत्त्वाच्या नद्या आहेत. तुम्ही इथं नकाशामध्ये वेगवेगळ्या नद्या पाहू शकता. इथं वैतरणा आहे, तानसा दाखवलेली आहे, त्याच्यानंतर उल्हास नदीसुद्धा इथं वाहते. त्याच्यानंतर खाली आंबाबरवा, कुंडलिका, सावित्री, वशिष्ठी, शास्त्री, काजवी, शुक, गड हे सगळ्या नद्या या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. कोकणातील सर्व नद्या सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावतात आणि अरबी समुद्राला येऊन मिळतात. म्हणजे म्हणजे पूर्वेकडे उगम पावून सगळ्या नद्या काय करतात तर पश्चिमेकडे जातात. हा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. आता कोकणामध्ये ज्या काही नद्या आहेत त्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कधीकधी विचारला जातो, त्याच्यामुळे मी इथं क्रम दिला आहे. तर तुम्ही हे याच्यातल्या महत्त्वाच्या तरी नद्यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आपण नद्यांचा पाहूया. तर उत्तर कोकणामध्ये कोणत्या कोणत्या नद्या आहेत? दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, भातसई, काळू, उल्हास या नद्या उत्तरेकडून यांचा क्रम येतो. त्याच्यानंतर मध्य कोकणातल्या नद्या आहेत नद्या आहेत मध्य कोकणातल्या नद्या आहेत पाताळगंगा, आंबा, कुंडलिका, काळ, भोगावती, घोड, सावित्री, भारजा, जोग, जगबुडी, वशिष्ठीची उपनदी आहे वशिष्ठी, शास्त्री, बाव, शास्त्रीची उपनदी ही बाव नदी आहे. त्याच्यानंतर दक्षिण कोकणातली कोणती आहे? काजळी, मुचकुंदी, काजवी, शुक, वाघोटणे, देवगड, आचरा, गड, कारली, तेरेखोल. तर एवढ्या नद्या तुम्ही काही लक्षात ठेवू शकत नाही, पण याच्यातल्या महत्त्वाच्या काही लक्षात तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे इकडे पहा तुम्ही वैतरणा नदी असेल, त्याच्यानंतर खाली तानसा नदी आहे, त्याच्यानंतर उल्हास नदी आहे, त्याच्यानंतर कुंडलिका नदी आहे, त्याच्यानंतर सावित्री नदी आहे, वशिष्ठी नदी आहे, शास्त्री नदी आहे, काजवी नदी आहे, मुचकुंदी, शुक, गड, त्याच्यानंतर शेवटी तेरेखोल. एवढ्या नद्या तरी तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे पाठ करून ठेवणं गरजेचं आहे, कारण याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. याच्यानंतर कोकणातील खाड्या आपण पाहूया. तर कोकणातल्या खाड्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. मग खाडी म्हणजे काय असते? तर भरतीच्या वेळी नदीमुखातून समुद्राचे पाणी जिथपर्यंत नदीत शिरते त्या नदीच्या भागास खाडी असे म्हणतात. तर म्हणजे भरती जेव्हा असेल त्यावेळी नदीमुखातून समुद्राचे पाणी जिथपर्यंत नदीत शिरते त्या नदीच्या भागास काय म्हणतात? खाडी असे म्हणतात. कोकणातील ज्या काही खाड्या आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा जोड्या लावायला प्रश्न विचारला जातो किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे असा क्रमसुद्धा विचारतात. तर आपण आता एक एक खाडी आणि कोणत्या नदीवरती खाडी आहे याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेऊया. इथं बॉक्समध्ये मी कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम दिला आहे आणि ते कशी मांडणी केली तर खाडी नदी खाडी नदी अशी मांडणी केलेली आहे. तर पहिली खाडी आहे दातीवरे खाडी.
ही कोणत्या नदीवर आहे? तानसा नदीवर आहे. त्याच्यानंतर वसईची खाडी आहे, उल्हास नदीवर आहे. त्याच्यानंतर उरण ही खाडी आहे आंबा नदीवर. धर्मातर ही खाडी आहे पाताळगंगा नदीवर. राजापूर ही खाडी आहे काल या नदीवर. बाणकोटची खाडी आहे सावित्री नदीवर. दाभोळची खाडी आहे वशिष्ठी नदीवर. जयगडची शास्त्री नदीवर. भाटे काजळी नदीवर. जैतापूर शुक नदीवर आहे. कर्लीची खाडी कर्ली नदीवरच आहे आणि तेरेखोलची खाडी तेरेखोल नदीवर आहे. असा क्रम तुम्ही उत्तरेकडून दक्षिणेकडे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कोकणातले सागरी किल्ले आपण पाहूया. तर किल्ल्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. तर वसईचा किल्ला कुठं आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये येतो. त्याच्यानंतर जंजिरा किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये येतो. सुवर्णदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात येतो आणि विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. तर तुम्ही इथं नकाशावर सुद्धा पाहू शकता, सर्व किल्ल्यांची माहिती इथं दिलेली आहे. तर त्याच्यानंतर कोकणातील काही प्रसिद्ध पुळणी आहेत. पुळण कशाला म्हणतात? तर बीचला म्हणतात. तर कोकणातल्या काही बीच प्रसिद्ध आहेत, तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर बीच आणि कोणत्या जिल्ह्यातले प्रसिद्ध आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. डहाणू, सातपाटी आणि अर्नाळा या पालघर जिल्ह्यामधल्या बीच आहेत. त्याच्यानंतर ठाणे, मनोरी, मढ, दादर, गिरगाव, जुहू या मुंबई मुंबई उपनगरमधल्या बीच आहेत. त्याच्यानंतर अलिबाग, जंजिरा, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर या रायगड जिल्ह्यातल्या बीच आहेत. त्याच्यानंतर हरणे, गुहागर, जयगड, गणपतीपुळे आणि भाट्टे रत्नागिरीमध्ये आहेत. त्याच्यानंतर दाभोळी, तारकर्ली, मोचेमाड, उभादांडा, शिरोडा या सिंधुदुर्गमध्ये सर्व बीच आहेत. त्याच्यानंतर कोकणामध्ये दोन आंतरराष्ट्रीय बंदरे आहेत. तर दोन आंतरराष्ट्रीय बंदरे तुम्ही लक्षातच असू द्या. पहिलं बंदर आहे मुंबई आणि दुसरं आहे न्हावाशेवा, त्याला जे एन पी टी म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. आणि कोकणातले जे काही बेट आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर कोकणात उत्तरेकडून दक्षिणेकडे जर बेट लक्षात ठेवायचं असेल तर हे तुम्ही बॉक्स स्पॉट करू शकता. तर उत्तरेला मुंबई हे बेट आहे, त्याच्यानंतर खाली अंजनदीव हे बेट आहे, साष्टी त्याच्या खाली बेट आहे, त्याच्यानंतर घारापुरी, खांदेरी, उंदेरी, कुलाबा, जंजिरा आणि कुर्टे हे उत्तरेकडून दक्षिणेकडे असलेले काय आहेत? बेट आहेत. एवढी माहिती तुम्हाला कोकण किनारपट्टीविषयी असली पाहिजे, तर याच्यावर तुमचे बरेचसे प्रश्न सुटून जातील. तर आजच्या व्हिडिओत इथंच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.